महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांचे पालकमंत्री जाहीर. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण हे पहा आपल्या झुंजार SC 37 news channel Osmanabad येथे. नंबर 1 गडचिरोली जिल्हा, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. नंबर 2ला अपेक्षेप्रमाणे ठाणे जिल्हा, एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे. नंबर 3 मुंबई मुख्य शहर, ठाणे आणि मुंबई शहर येथील पालकमंत्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे हे राहतील. नंबर 4 पुणे, अजित आशाताई अनंतराव पवार हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील. नंबर 5 बीड, अजित आशाताई अनंतराव पवार हे बीड आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित दादा पवार हे राहतील. 6 नंबरला ज्यांचं नाव आहे ते आहेत चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे हे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील. 7 नंबर अमरावती जिल्हा, चंद्रशेखर प्रभावती बावनकुळे. नागपूर आणि अमरावती या ठिकाणचे श्री चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे हे पालकमंत्री राहतील. आणि 8 नंबरला ज्यांचं नाव आहे ते अहमदनगर आणि सध्याचे अहिल्यानगर हे श्री राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील हे पालकमंत्री अहिल्यानगरचे राहतील. 9 नंबरला हसन सकीना मियालाल मुश्रीफ हे वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील. 10 नंबर सांगली जिल्हा, श्री चंद्रकांतदादा सरस्वती बच्चू पाटील हे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील. 11 नंबरला नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्याचे गिरीश गीता दत्तात्रेय महाजन हे पालकमंत्री राहतील. 12 नंबरला पालघर, पालघरचे गणेश सुभद्रा रामचंद्र नाईक हे पालकमंत्री राहतील. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गुलाबराव रेवाबाई रघुनाथ पाटील हे राहतील. यवतमाळचे पालकमंत्री श्री संजय प्रमिला दुलीचंद राठोड हे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील. तर मुंबई उपनगर येथे दोन पालकमंत्री असून ॲडव्होकेट आशिष मीनल बाबाजी शेलार आणि श्री मंगलप्रभात प्रेमकवर गुमनलाल लोढा हे सहपालकमंत्री राहतील. आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय स्वरूपा रवींद्र सामंत हे रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील. धुळे येथील पालकमंत्री श्री जयकुमार नयनकुमार जितेंद्रसिंह सबल हे राहतील. तर 18 नंबरला जालना जिल्हा. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्यातील जे वातावरण तापलेले आहे त्या बीड जिल्ह्यातील श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री राहतील. 19 नंबरला नांदेड येथील पालकमंत्री श्री अतुल लीलावती मोरेश्वर सावे हे राहतील. तर 20 नंबरला चंद्रपूर जिल्हा, अशोक जनाबाई रामजी उईके हे चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील. सातारा येथील श्री शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई हे पालकमंत्री राहतील. 22 नंबरला रायगडच्या पालकमंत्री म्हणून आदिती वरदा सुनील तटकरे या राहतील. तर लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंहराजे भोसले हे राहतील. नंदुरबार येथील पालकमंत्री म्हणून माणिकराव सरस्वती कोकाटे हे राहतील. तर सोलापूरचे पालकमंत्री म्हणून जयकुमार कमल भगवानराव गोरे हे राहतील. तर हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवळ हे राहतील. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून संजय सुशीला वामन सावकारे हे राहतील. तर छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबादचे पालकमंत्री म्हणून संजय शकुंतला पांडुरंग शिरसाट हे राहतील. तर धाराशिव उस्मानाबादचे पालकमंत्री म्हणून श्री प्रताप इंदिराबाई बाबुराव सरनाईक हे आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यासाठी सरनाईक प्रताप सरनाईक हे पालकमंत्री राहतील. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून मकरंद सुमनराव लक्ष्मणराव जाधव पाटील हे राहतील. सिंधुदुर्गचे पालकमंत्री म्हणून नितेश नीलम नारायण राणे हे राहतील. तर अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आकाश सुनीता पांडुरंग फुंडकर हे राहतील. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील हे राहतील. कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणून श्री प्रकाश सुशीला आनंदराव आबिटकर आणि यांना सहपालकमंत्री म्हणून श्रीमती माधुरी मीरा सतीश मिसाळ हे सहपालकमंत्री म्हणून राहतील. गडचिरोलीला आशिष उमादेवी नंदकिशोर जयस्वाल हे सहपालकमंत्री म्हणून राहतील आणि वर्धा येथील पालकमंत्री म्हणून डॉक्टर पंकज कांचन राजेश भोयर हे राहतील. तर परभणी येथील पालकमंत्री म्हणून श्रीमती मेघना दीपक सावकारे बोर्डीकर या परभणीच्या पालकमंत्री राहतील. तर आपण हे पाहिलेले आहे की महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त पालकमंत्र्याची यादी. मी appasahebsirasathe, झुंजार SC 37 news.